हाय यूट्यूब फॅमिली, shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, आज शेताकडे होतोय. बघा उडदाच्या शेंगा अर्ध्या वल्ल्या अर्ध्या वाळल्या झाल्या. आता पाणी तर हिंग पडून राहिलंय, सगळ्या शेतामध्ये ढवळढवळच राहिले. तर हे असे उडदाची सगळी नासोडी व्हायली बघा, अर्ध्या शेंगा वल्ल्या अर्ध्या वाळल्या, तोडाव नाही तोडाव काय सुधारणा झालं. हे बघा सगळे ढवळ ढवळ, सगळं पाणीच पाणी झालं सगळीकडं. सोयाबीन काढायच्या तोंडाला सगळं पाणी असं राहिलं तर किती दिवस पाणी पडल काय पडल काय माहीत नाही. आणि पाणी भरपूर चालू आहे, दररोज दररोज पाणी पडायले, कोणते शेताकडले कामं पण होऊ देणार झाले. हे बघा उडदाच्या शेंगा कशा आहेत ते बघा. सोयाबीन तिकडं सगळी पानझड झालेली आहे, लागलीच 8 दिवसामध्ये काढायला येईल, पण पाण्यामुळं काही सुधारणा झालं. बघा इकडं सगळं हे कसे पाणी पडलंय बघा. आत्ता सुद्धा पाणी चालू आहे बघा, आत्ता सुद्धा पाणी चालू आहे, रिमझिम रिमझिम रिमझिम. आभाळ पण खूप आलेला आहे मित्रांनो. काय काम करावं काय नाही, काय सुधारणा झालं. हे इकडं बघा इजेचा कडकडाट राहून राहून पाणी यायले, कधी यायले आणि कधी बंद व्हायलंय काहीच पाण्याचं सांगायचं जमना झालंय.